स्वागत आहे मित्रांनो नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असणार आहे भाव्याचा, भाव्या स्पेशल, कारण की आज मी पहिल्यांदा भाव्याला कोणत्या तरी पार्कमध्ये खेळायला आणलं आहे आणि I will I am sure की ती एन्जॉय करेल इथं खेळताना, कारण की तुम्हाला दाखवेल मी काय ॲम्बियन्स आहे इकडचा आणि ती काय म्हणून एन्जॉय करेल. ऑलरेडी तिथून येताना पण एंट्रन्स चांगला होता, पण माझा व्लॉग काढायचा काही इंटेन्शन नव्हता. पण आल्यानंतर असं आता वाटतंय बघा, पार्क आहे इथे खेळण्यासाठी, छोट्या पोरांसाठी पण आहे आणि जास्त आहे, मोठ्या प्रमाणात आहे. हे गार्डन पडतं आहे चिंचवडमध्ये, पुणे, गाय वासरू चौक, नाना गार्डन, राईट. मामींकडे आलेलो आम्ही इथे, पण इथे तिथे घरी जेवण प्रिपेअर करतात आहे. तर तोपर्यंत म्हटलं जस्ट राऊंड मारून येतो, भाव्याला थोडंसं फिरवून आणतो. तर त्यांनी सांगितलं जस्ट एक गार्डन आहे इथे, तर म्हटलं का नाही आपण जाऊन तरी येऊ. तर भाव्याला मी घेऊन आलो आणि लकीली गार्डन इतकं मस्त आहे, मला आवडलं की भाव्या इथे खेळेल आणि इथं खेळवतो मी तिला. बघूया आपण भाव्या काय काय एन्जॉय करते या गार्डनमध्ये. तर let's go Bhavya, जायचं जायचं खेळायला?
Bhavya.
तिचं पहिल्यापासून मन आहे, ती सारखी तिथंच बघते लहान पोरं खेळतात तिथे. तर भाव्या पहिल्यांदा आता मस्तपैकी गार्डनमध्ये खेळणार आहे. Let's see काय काय एन्जॉय करते ती आणि काय काय अवेलेबल आहे हिच्यासाठी खेळण्यासाठी. तर इथून पाठून एंट्रन्स तर फार मोठा आहे त्या गार्डनचा आणि या साईडला पण आहे वॉकिंग स्पेस वगैरे जॉगरसाठी वगैरे. आणि इथे या साईडला आपण टर्न केलं तर इथं बरोबर लहान पोरांसाठी खेळण्यासाठी गार्डन आहे.
ए छी छी.
चला जा गार्डनमध्ये खेळायला जा. गार्डन इथे आहे, गार्डन सोडून का भाव्या दुसरीकडेच पळायला लागली, कारण की तिने जस्ट छोट्या पोराला एक बॉल खेळताना बघितला. चला तुमचं खेळायचं काम इकडे आहे, ह्याच्या आतमध्ये तुम्ही सारखं सारखं दुसरीकडे कुठं पळता. फायनली भाव्याला एंट्री करवली आहे गार्डनमध्ये, नाहीतर ती बाहेरच दुसरीकडे सगळीकडे पळत होती. कुठे खेळू कुठे नको असं चालू झालं तिचं, कारण की तिला पहिल्यांदाच ह्या सगळ्या गोष्टी बघते आणि हिला ह्या सगळ्या गोष्टींबद्दल काहीच माहीत नाही की हे कशा खेळायचे किंवा काय काय गोष्टी आहेत त्या. तर एंट्री केल्यानंतर खेळायला अवेलेबल आहे सीसॉ, घसरगुंडी, परत सीसॉ, परत छोटीशी घसरगुंडी, छोटीशी घसरगुंडी आणि हे टनल कसलं तरी. भाव्या खेळणार नाही ह्याच्यावरती, पण भाव्या खेळणार नाही, पण तिथे लहान पोरांचा झोका देखील आहे. प्लस तिथे हे ह्याच्यावरती पण बसवणार आहे. या स्लाईडवरती कदाचित बसली तर त्याच्यावरती आहेत अजून काय आहेत बऱ्यापैकी गोष्टी. बट सगळ्यात अगोदर थांब थांब शूज काढ, शूज काढ, ते खराब करून टाकेल.
राहू दे ना. वन टू, माहीतच नाही काय असतं हे.
ते माहीतच नाही तिला, पहिल्यांदाच आणलंय.
हां,
हे बघ, तुला चावेल.
तर इथे ग्राउंडवरती ऍक्च्युली मुंग्या आहेत इथे, पण ठीक आहे ना, चावलं तर चावू दे. ती छोटी घसरगुंडी आहे, त्याच्यावरून भाव्या जास्त सरकत नाही. I think jeans पॅन्टमुळे ती सरकत नसेल. आता ह्याच्यावरती ट्राय करूया.
पडणार नाही ना?
अरे वा, अरे वा भाव्या, अरे
ए छोटूशा झोका पण आहे.
तिला ये बेटा, या, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
तोंड
नाही खेळते म्हणून घाबरली. तिला झोक्यात बसव, झोक्यात बसव. हे कुठून बसवायचं? याला ओपन नाही होणार वाटतंय. तिला पाय टाक आतमध्ये.
बसवून पहिला हे करायचं खाली.
हा बसव मग, बसव. ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला पकड. झोक्यामध्ये बसायला भाव्या घाबरतीये, तर ऍटलिस्ट त्या घसरगुंडीवरती ऍक्च्युली भाव्याचा पाय थोडासा वर खाली झाला, म्हणून ते आता कोणत्याच घसरगुंडीवरती बसत नाहीये. मला काय माहिती कशात खेळणार आहे. तिला खाली सोडलं तर ती अशी खेळत बसेल ग्राउंडमध्ये, पण तिथे ना एक छोटे छोटे डक्स आहेत, आपण त्या डक्सवरती ट्राय करणार आहे की तिथे तरी खेळते की तिथे पण रडते. तो दादाभाऊ कसं खेळतो, तो दादाभाऊ कसं खेळतो, तसं खेळायचं ना बेटा आपण पण खेळायचं तसं बघितलं तसं खेळायचं तुला. बघ ती ताई कशी खेळते बघ. अय्या, आता तुला ह्याच्यावरतीच बसायचंय. बसायचं ताईसोबत बसायचं का?
इथं पकडा, इथं पकडा, इथं पकडा.
अरे वा, आम्ही पकडले, मी पकडले, मी पकडले, मी पकडले.
बाय.
अय्या, ताईने टाटा केला. पकड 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 पकड, समोर पकड. बसून दाखव. बस ना कुठे, तसं पण बसलेली ना मगाशी.
कधी?
बस. कदाचित त्याचा असेल वजन असं, तसं पण तुझं साठ सत्तर किलोच असेल, जास्त नसणार आहे वजन. भाव्याला ह्याच्यावरती बसवण्यासाठी आता बसले भाव्याची, कारण की भाव्याची भीती जाईल.
हॅलो
जा आत्याकडे जा. जा, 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 जा. अरे वा रे दादाची बुग्गी होशाल.
बाबू यार, कसं वाटतंय?
जा जा जा. कोण घाबरले नाही?
बाबू बाबू नाही, बाबू थांब, बाबू नको,
थांब, एक राऊंड, एक राऊंड, एक राऊंड, एक एक राऊंड, एक राऊंड.
बाबू नको. अरे भाव्या बघ किती हलते.
भाव्या आहे बघ.
अरे पाय कुठे ठेवायचे? बाबू थांबव हे.
वाटतं मी हिला आल्या आल्या स्वतःलाच खेळू दिलं पाहिजे होतं सोडून, पण आपणच हिच्यावरती दाखवायला लागलो की हे खेळ हे खेळ म्हणून तिला थोडीशी भीती बसली असेल मनात, है ना बेटा? जस्ट ट्राय करतो तिला कम्फर्ट करायला निघता निघता तरी, म्हणजे ती इथे जे लहान पोरं खेळतात ॲटलिस्ट त्यांना बघून तरी थोडीफार चिअरअप होईल भाव्या.
बाब्या
तेव्हा ती दिदी बघ कशी खेळते.
बाब्या चल चल आपण जाऊ त्याच्यावर. ते गार्डन मध्ये बाबा आजोबा ते असं बघते खाली.
बेटा आत्या खेळते, जा आत्याकडे जा बेटा, जा आत्याकडे. अरे वा,
ए यायचंय यायचंय.
काय आलं, रडतीये?
हो
फायनली आपण स्टेप आउट होतोय या छोट्याशा लहान पोरांच्या प्ले प्ले गार्डनमधून, जिथे आपण बऱ्यापैकी इक्विपमेंट्स ट्राय केले, पण भाव्यानी ह्यांच्यामधून काहीच खेळली नाही.
पकड.
तिला ना हे सगळं ह्याच्यातच खेळायचं वाटतं, ओपन गवता बितामध्ये.
हा ते तिला माहितच नाही अजून.
आतापर्यंत बस पकडापकडी, लपाछुपी आणि बस छोट्या मोठ्या गो खेळायच्या गोष्टी शिकवल्यात आणि ती तेवढंच खेळते. म्हणून आपण बऱ्यापैकी डिस्टन्स कव्हर केला हिच्या स्पीडने. तर समोर एक छोटंसं बाळ पण आहे ते तुम्हाला खेळताना दिसेल. हाय हाय ताई, हाय ताई, कोण आहे बेटा?
हाय कर आणि हाय कर.
साईड साईड साईड.
ट्रॅक पर क्या है?
तर हे आजोबा मगापासून दोनदा वरले ट्रॅक पर काय आहे, बट सिरियसली फ्रेंड्स ट्रॅक अजून दिसलाच नाही की ह्यांचा ट्रॅक कुठे आहे जॉगिंगचा, ते मगापासून ते इरिटेट होतात आहे, बट नो प्रॉब्लेम.
काय करते बाबा?
टाटा. भाव्याला सिरियसली झोप आली आहे, नाहीतर ती इतकी इनॅक्टिव्ह नसते.
चला मी चालू.
नो वरीज, ॲटलिस्ट तिने फर्स्ट टाइम गार्डन एक्सपिरियन्स केलं की गार्डन असतं काय आणि काय काय खेळण्याच्या गोष्टी आहेत, ते पहिल्यांदा तिच्या डोळ्याने ह्या सगळ्या बघितल्या. तर finally we had stepped out of the garden friends. Video इतका बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. तर हे आहे नाना गार्डन चिंचवड, राईट?
हम्म.
आणि एन्जॉय केला आम्ही, एवढंच की भाव्या नवीन होती ह्या सगळ्या ठिकाणी, तर म्हणून तिने काही जास्त खेळली नाही. तरी बघू, यूज टू होईल हळूहळू, जसं मी तिला पार्कमध्ये नेऊन जाईल आणि ती तिथे प्रयत्न करेल खेळायचा. वेळ दिला ब्लॉग बघण्यासाठी त्यासाठी मनापासून धन्यवाद फ्रेंड्स. भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कमेंट करून कळवा काही बोलायचं असेल तर, आणि लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर. Thank you so much for watching. Take care, bye bye, tata. Tata कल बतूक.
एक घेऊन टाक घे, टाटाच टाटा घे.
हां, बाय बाय.
हे बाबा तू बाय घे.
तर आजचा ब्लॉग भाव्यानी पण एंड करताना थोडेफार तिच्याकडून शब्द दिलेत, त्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
<laughs>
Okay, bye bye.